नमस्कार, Great Amol Farmar या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत, आपला कांदा शेवटच्या फुगवणीच्या स्टेजमध्ये आहे. तर आज आपण त्याला फुगवण्यासाठी काय वापरणार आहोत ते आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन वाजवा, म्हणजे माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाते. तर आज आपण शेवटच्या स्टेजमध्ये आपला कांदा आहे, तर आज त्याला फुगवण्याची गरज आहे. तर या साईजमध्ये कांदा आहे, नॉर्मली आपल्या या आकाराचा आहे, काही काही ठिकाणी मोठा आहे, असे साईज झालेली आहे. तर आज आपण त्याला पाण्यामधून पण औषध देणार आहोत आणि वरून एक फवारणी घेणार आहोत. तर फवारणी घेत असताना घ्यावयाची काळजी म्हणजे उन्हाची शक्यतो फवारणी घेऊ नका. शक्यतो सकाळी लवकर घ्या, अकराच्या आतमध्ये, नंतर चार किंवा चार नंतर फवारणी घेतली तरी चालते. तर आज आपण आपल्या कांद्याला पाण्यातून झिरो झिरो पन्नास यारामिला या कंपनीचं घेणार आहोत आणि त्याच्याबरोबर जेम ड्रीप म्हणून येतं, एक पाच लिटरचं कॅन येतं, ते एक सोडणार आहोत. आणि वरून आदल्या दिवशी झिरो झिरो पन्नास आणि ब्रॉसोनाईट हे कुठल्याही कंपनीचं घेतलं तर चालतं. शक्यतो चांगल्या कंपनीचं घ्या, म्हणजे रिझल्ट चांगले मिळतील. आणि शक्यतो काय करा, औषध घेत असताना आपल्या पाण्याचा पी एच बघा. पी एच जर हाय असेल तर एक अर्ध लिंबू एका पंपाला पिळलं तरी चालतं, कारण लिंबू पिळल्यामुळे पी एच मेंटेन होतो आणि औषधाचे रिझल्ट चांगले मिळतात. तर अशा प्रकारे डोस घ्या. एक तुमचा पंधरा दिवसात कांदा काढण्यासारखा येईल, म्हणजे चांगली साईज होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.